नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर अशी माहिती बघणार आहोत. आज गुरुवार आहे, सगळ्यांना शुभ गुरुवार. तर गुरुवार निमित्तच, अर्थात गुरुवार हा आपल्या सगळ्यांचा, स्वामी भक्तांचा, दत्तभक्तांचा आवडता वार आहे. आणि इतर दिवशी जर आपल्याला काही सेवा करायला जमत नसेल आपल्या गुरूंच्या, म्हणजेच आपल्या स्वामींच्या, दत्त महाराजांच्या, तर गुरुवारी तरी आपण अवश्य सेवा करतोच. अगदी थोडा वेळ कवीना काढून आपण मंदिरात जातो, केंद्रात जातो, महाराजांचं दर्शन घेतो. तर चला म्हटलं आज एक सुंदर अशी छान अशी माहिती तुमच्यासोबत शेअर करू, जी बऱ्याच ताईंना दादांना माहीत नाही आणि त्याच्यावरती कमेंट्स पण आल्या. तर आज गुरुवार आहे, छान अशी माझीही पूजा झालेली आहे. खरंच सांगते, मी जी काही माहिती शेअर करणार आहे त्यातल्या सगळ्याच गोष्टी तुम्हाला जमतील, तुमच्याकडे अवेलेबल असतील असं नाही. आता मी कोणती माहिती, तर बघा तुम्हाला थंबनेलवरून कळालेच असेल की आज आपण कोणती माहिती बघणार आहोत. तर बघा, आपण सगळे स्वामी भक्त, दत्तभक्त आहोत. प्रत्येकाच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती असतेच किंवा छोटा कवीना फोटो असतोच आणि असलाच पाहिजे, असलाच पाहिजे. बघा, आपल्या घरात स्वामींचं अधिष्ठान असणं खूप महत्त्वाचं असतं. आपण भले सेवा करतोय, नामस्मरण करतोय, सगळं करतोय आणि महाराजांचं अधिष्ठानच आपल्या घरात नसेल तर काय उपयोग. आपण महाराजांच्या समोर बसून सेवा करायची असते, लक्षात घ्या. आपल्या मनामध्ये भक्ती आहे, भाव आहे, सगळे विश्वास आहे, माहिती आहे, पण स्वामींचं एक वर्चस्व, एक अस्तित्व, एक सूक्ष्म भास आपल्या घरामध्ये असणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे तुमच्या घरात स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल तर ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त आणि अत्यंत महत्त्वाची आहे. तर बघा, आता माझ्याकडे स्वामींची मूर्ती पण आहे आणि फोटो पण आहे. फोटो जो होता तो मी अक्कलकोटवरून आणला होता, ज्यावेळी मी पहिल्यांदा अक्कलकोटला गेले होते, आणि जी मूर्ती आहे ती मी दिंडोरीवरून आणली होती. तर स्वामींची मूर्ती कशी असावी, काय असावी, कोणत्या धातूची असावी, किती इंच असावी, याबद्दलचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही नक्की बघा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींची मूर्ती घरात असेल तर तिची पंचोपचार पूजा कशी करावी. बघा, पंचोपचार पूजा म्हणजे काय, ती कशी करावी, कधी करावी, कोणत्या वेळेत करावी, आठवड्यातून एकदा करावी की रोज करावी, अगदी सगळी डिटेल माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांच्या घरात खरंच सांगते स्वामींची मूर्ती किंवा फोटो आहे त्यांनी अशी पूजा ॲटलिस्ट आठवड्यातून एकदा तरी केलीच पाहिजे, त्यांच्या हातून घडलीच पाहिजे. तर मी माझं पर्सनल सांगते की बघा, म्हणजे अशी पूजा मला रोज जमत नाही, म्हणजे शक्य नाही. म्हणजे आधी मी करायचे, कारण आता थोड्या जबाबदाऱ्या वाढल्या आहेत, लहान मुलं आहेत, त्याच्यामुळे नाही जमत. पण ज्यावेळी जमेल त्यावेळी मी करतच असते. आणि पण गुरुवारच्या दिवशी मात्र मी करतेच, कितीही वेळ होऊ दे, 12:30 नंतर जरी मला जमलं तरी मी 12:30 नंतर स्वामींची पूजा करते. पण सागर संगीत स्वामींची पूजा ही असतेच असते. तर बघा, आता स्वामींची थोडक्यात पंचोपचार पद्धतीने आता तुम्हाला समजा कसं असतं ना, जॉईंट फॅमिली असते, त्या घरात बघा कसं म्हणजे जरी सुनबाई वगैरे इतर कामात बिझी असल्या तरी सासूबाई देवपूजा करतात, ते रोज पंचोपचार पद्धतीने पूजा करतात, असं असतं. तर तुम्हाला रोज अशी पूजा जमली ना तर तुमच्यासारखा भाग्यवान कोण नाही. आणि तुमच्या घरात 100% नव्हे 101% स्वामींचं अस्तित्व, स्वामींचा भास कायम टिकून राहील. एक सूक्ष्म रूपात स्वामी तुमच्या घरात वास करतील. असं नाही की रोज पूजा करणार नाही तर स्वामी तुमच्या घरात राहणार, असं नाही. पण एक छान वाटतं, प्रसन्न वाटतं, मनाला शांतता मिळते, समाधान मिळते अशी पूजा केल्यानंतर. तर बघा काय करायचं, तुमच्या घरात आता रोज आणि गुरुवारी, गुरुवारच्या दिवशी जमली तर गुरुवारी करा, रोज जमली तर रोज करा, ठीक आहे. आता पंचोपचार पद्धतीने पूजा म्हणजे काय, तर बघा स्वामींची मूर्ती असो फोटो असो दोन्हीचंही मी सांगणार आहे. पहिल्यांदा मूर्तीचं सांगते. जर तुमच्या घरामध्ये मूर्ती असेल तर आता मूर्ती, आता माझ्याकडे तर ही छोटी मूर्ती आहे, तुमच्याकडे मोठी मूर्ती असेल तर आपण शक्यतो मोठी मूर्ती देवघरात ठेवत नाही, आपण एक असं एक छोटंसं साईडला आसन करून स्लाईड करून आपण ठेवत असतो. तशी मूर्ती असेल तर तुम्ही रोज धूप दीप नैवेद्य वगैरे दाखवून तशी पूजा करू शकता. पण देवघरात आपली मूर्ती ही छोटी असावीच. तर ही मूर्ती माझी आहे छोटी, तर तिची पंचोपचार पद्धतीने पूजा कशी करायची, तर बघा एका छोट्याशा आपली नेहमीची देवपूजा करून घ्यायची. पहिल्यांदा स्वामींचीच पूजा करावी असं काही नाही, तुमचे जे काही बाकीचे देव आहेत त्याची नेहमीची पूजा करून घ्यायची, छानपैकी ते त्यांच्या त्यांच्या जागी मांडून घ्यायचे, फूल अक्षदा जे काही आहे ते सगळं हळद कुंकू अष्टगंध सगळं देवांना अर्पण करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर निवांतपणे आपल्याला स्वामींची पूजा करायची. काय करा बघा, पंचोपचार म्हणजे असं तासभर लागतो असं काही नाही, 5 मिनटंच लागतात, अगदी काही नाही, 5च मिनटं, ठीक आहे. तर आता एक छोटासा असा पाट घ्यायचा, नसला तरी काही हरकत नाही. छोटीशी प्लेट घ्यायची, तामण असेल तर तामण घ्या, प्लेट घ्यायची. मी तर प्लेट म्हणजे मूर्ती छोटी आहे त्याच्यामुळे मी छानशी अशी गोल प्लेट घेते आणि त्याच्यामध्ये स्वामींची मूर्ती ठेवते. मी कशी करते पूजा, तर बघा सगळ्यात पहिला मगाशी म्हटलं तसं मी बाकीचे देव पहिल्यांदा पूजून घेते, सगळं हळद कुंकू जे काही आहे त्यांना ते लावून घेते, फुलं अर्पण करून घेते, दिवा लावून घेते आणि त्यानंतर मग स्वामींची पूजा करायला घेते. आणि एक छोटीशी प्लेट घेते, त्याच्यामध्ये महाराजांची मूर्ती ठेवते आणि मूर्तीवरती सगळ्यात पहिले आता बघा मी काय सांगते, ह्यातल्या सगळ्याच गोष्टी तुमच्याकडे अवेलेबल असतील असं नाही, तुमच्याकडे असू शकतात नसू शकतात. ताई हे रोज केलंच पाहिजे का, हे रोज लावलंच पाहिजे का, नाही. तुमच्याकडे नसेल तर काही हरकत नाही, पण असेल ह्या गोष्टी तुम्हाला अवेलेबल होत असतील, तुमच्या यथाशक्तीने तुमच्याकडून होत असतील तर अवश्य करा. कारण आपण आपल्या गुरूंकडे भरपूर काही मागत असतो, आपले गुरुही आपल्याला देत असतात, मग आपणही त्यांच्यासाठी थोडं काहीतरी प्रेमाने केलं तर काही हरकत नाही. जर तुमच्याकडून पॉसिबल होत असेल तर तुम्ही अवश्य करा, ठीक आहे. आता त्या कोणत्या गोष्टी मी नंतर पुढे सांगण्यात, तर सगळ्यात पहिले काय करायचं बघा, प्लेट घ्यायची, त्याच्यावरती महाराजांची मूर्ती ठेवायची. पहिल्यांदा आता पंचोपचार पद्धतीला म्हणजे पूजेला सुरुवात करायची. प्लेट घेतली, मूर्ती घेतली, त्याच्यावरती पळी पळीने 5 वेळा महाराजांचे नामस्मरण करून श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं 5 वेळा म्हणायचं. चमच्याने पाणी टाकत अभिषेक करायचा. ठीक आहे. आता त्याच्यानंतर 5 वेळा झाल्यानंतर तुम्ही 5 वेळा करा, 11 वेळा, 21 वेळा, जेवढं तुमच्या यथाशक्तीने होईल तर कमीत कमी 5 वेळा. ठीक आहे. त्याच्यानंतर दुधाने, मधाने, पंचामृताने. पंचामृत कसं करायचं याचा व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही नक्की बघा. तर आता शॉर्ट व्हिडिओ, आता दुधाने जर तुमच्याकडे म्हणजे मध नसेल, तूप नसेल, काही गोष्टी नसतील, फक्त दुधाने केला तर चालेल. 5 वेळा पाण्याने झाला, 5 वेळा दुधाने करायचा. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं 5 वेळा दुधाने अभिषेक करायचा. परत 5 वेळा पाण्याने करायचा. छानपैकी स्वच्छ मूर्ती धुवून पुसून घ्यायची. दूध नसेल तर फक्त पाण्याचा 5 वेळा अभिषेक करा, काही हरकत नाही. झालं, अभिषेक करून झाला, स्वच्छ पुसून घ्यायची मूर्ती. त्याच्यानंतर जिथे आसन आहे महाराजांचं तिथे आसनावरती ठेवून द्यायची. आसनावरती ठेवून दिल्यानंतर छानपैकी महाराजांना अष्टगंध लावायचा. पहिल्यांदा अष्टगंध लावण्याऐवजी हिना अत्तर लावायचं, कारण महाराजांना हिना अत्तर अतिशय प्रिय आहे. अतिशय म्हणजे इतकं प्रिय आहे की आपण त्याची वर्णन शब्दात पण करू शकत नाही, खरंच सांगते. आणि महाराजांना खूप प्रिय आहे हिना अत्तर. आणि हिना अत्तर कुठं मिळेल तर तुम्हाला केंद्रात पण मिळेल, कुठेही धार्मिक दुकानामध्ये मिळेल. तर माझ्याकडे नेहमी हिना अत्तर असतं, मी महाराजांना कायम लावत असते. आणि ह्या गोष्टी मी काय म्हटलं, आता तुमच्याकडे हिना अत्तर असू शकतं नसू शकतं, पण तुम्हाला घ्यायला जमलं, अगदी 15 रुपयाला बॉटल आहे, तेवढी छोटी, भरपूर दिवस टिकते. थोडंसं कापसावरती घ्यायचं, फुलावरती घेतलं तरी चालेल. आणि महाराजांच्या पूर्ण मूर्तीला ते लावायचं. झालं, महाराजांचे अंग म्हणजे अभिषेक झाला, तिथे मूर्ती ठेवून दिली, हिना अत्तर छानपैकी लावलं, महाराजांना अष्टगंध लावायचा. अष्टगंध लावायचा, हळद कुंकू लावायचं नाही, महाराजांना अजिबात हळद कुंकू लावायचं नाही, अष्टगंधच लावायचा. किंवा केशरी गंध किंवा चंदनाचा टिळा तुम्ही लावू शकता, जे काही तुमच्याकडे आहे ते. झालं, छानपैकी महाराजांच्याकडे जर मूर्ती मोठी असेल तर गळ्यामध्ये तुम्ही जे काही तुमचे ते इच्छेने आहे सोडा, पण म्हणजे हार वगैरे काय म्हणतात ते, माळ वगैरे आपल्या इच्छेनं असतं ते, ते तुम्ही घालू शकता, नसलं तर काय ठिकाण नाही. पण ही रोजची पूजा मी सांगते हा. अभिषेक, हिना अत्तर झालं आणि अष्टगंध झाला, छानपैकी महाराजांना एक फूल व्हायचं, बाकी काहीही करायचं नाही. ठीक आहे. ह्या 3 गोष्टी स्टेप बाय स्टेप. आता मगाशीच एक कमेंट आली की पंचोपचार पद्धतीने पूजा म्हणजे आम्हाला स्टेप बाय स्टेप काय ते सांगा. ठीक आहे, म्हणून आजचा व्हिडिओ मी केलेला आहे. अष्टगंध झाला, महाराजांना एक छानपैकी फूल व्हायचं, त्यातल्या त्यात पिवळं फूल जर तुम्हाला अवेलेबल असेल तुमच्याकडे रोज तर पिवळं फूल अर्पण करा, नसेल तर आहे ते फूल आपलं अर्पण केलं तरी चालेल. छानपैकी महाराजांना काहीतरी नैवेद्य दाखवा. सगळ्यात पहिले धूप दीप अगरबत्ती ओवाळून महाराजांची पूजा करा, ओवाळा त्यांना आणि फूल अर्पण करा. गोडाचा नैवेद्य दाखवा. गोड म्हणजे काय, साखर. रोज काही म्हणजे विशेषच करावं असं काही नाही. साखरेचा, खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा.
आणि महाराजांसमोर तो नैवेद्य ठेवायचा. त्याच्यानंतर सेवा करायची आहे. आता जे काही अभिषेक केलेलं पाणी आहे ते अभिषेक केलेलं पाणी आपण तीर्थ म्हणून सगळ्या लोकांना घरात द्यायचं, थोडं थोडं द्यायचं, आपल्या घरात थोडं शिंपडायचं, कारण त्यात खूप ताकद असते. महाराजांनी म्हणजे महाराजांचा जलाभिषेक तो आहे, त्याच्यामुळे ते पाणी किंवा ते तीर्थ वेस्ट करायचं नाही आपल्या घरातल्या सगळ्या. आणि रोज जर हे घरात तुमच्या तीर्थ बनत असेल तर खूप सुंदर, कुठलाच म्हणतो ना की कुठलीच समस्या तुमच्या घरात राहणार नाही. जर हे तीर्थ तुमच्या घरातले लोक रोज घेत असतील म्हणजे हट्टी तापट व्यक्तींच्यात बदल होईल, व्यसनाधीन व्यक्तींच्यात बदल होईल, मुलांच्यात लहान मुलांच्यात तुमच्या स्वभावामध्ये बदल होईल, घरातील कटकटी भांडण वाद हे सगळं मिटून जाईल. अगदी थोड्या थोड्या, म्हणजे असं नाही की पी हळद आणि हो गोरी, पण हे रोज सातत्य जर तुम्ही ठेवलं ना पूजेमध्ये तर नक्कीच हे बदल तुमच्या घरात घडून येतील आणि यात काही शंका नाही. खरंच सांगते. आता ह्यातल्या काही गोष्टी, आता हिना अत्तर तुमच्याकडे असेल तर तुम्ही लावा, नाहीतर नाही लावलं तरी चालेल. आता त्याच्या आधी म्हणजे ज्यावेळी आपण अभिषेक करतो, आता ही झाली रोजची साधी सोपी पंचोपचार पद्धतीने पूजा. परत एकदा शॉर्टमध्ये सांगते. प्लेट घ्यायची, मूर्ती घ्यायची, छानपैकी अभिषेक करायचा पाण्याचा, दुधाचा, परत पाण्याचा किंवा फक्त शुद्ध पाण्याचा, ठीक आहे. त्याच्यानंतर मूर्ती आसनावर ठेवायची, छानपैकी हिना अत्तर महाराजांना लावायचं, वस्त्र अंथरायचं आसनावरती स्वच्छ, हिना अत्तर लावायचं, अष्टगंध लावायचा, फूल अर्पण करायचं, धूप दीप नैवेद्य आणि आरती म्हणून अशी पंचोपचार पद्धतीने पूजा करायची. त्याच्यानंतर सेवा करायची. आपले रोजचे 3 अध्याय, तारक मंत्र, 11 माळी, ही सेवा आपल्या घरात झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, लक्षात घ्या. आता त्याच्यानंतर मी मगाशी सांगितलं की आता ही रोजची साधी सोपी पंचोपचार पद्धतीने पूजा झाली, ठीक आहे. आणि आता ही अशी, आता असा अभिषेक तुम्हाला रोज करायला, आता काही जण काही वर्किंग वुमन असतात, घरात लहान मुलं असतात, जे म्हणजे एकट्याच असतात, घरात दुसरं कोणी करणारं नसतं, मग त्यांना असं जमत नाही ना. तर तुम्ही फक्त गुरुवारच्या दिवशी अशी पूजा करून बघा, बघा तुम्हाला इतकं प्रसन्न वाटेल की रोज तुम्हाला अशी पूजा करावीशी वाटेल. खरं तर माझी खूप इच्छा असते, खरं तर ह्याला वेळ लागतच नाही, पण कसं असतं ना, आणि ही पूजा सकाळच्याच वेळेत करायची. कधी कधी वेळ झाला तरी चालेल, काही हरकत नाही, पण शक्यतो सकाळच्या वेळेत करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे सकाळच्या वेळेत कधी 12च्या आत, कधी कधी झालं लेट तरी चालेल, काही हरकत नाही, पण 12:30च्या पुढं करा, ठीक आहे. रोज जर करणार असाल तर. जर नसेल जमत तर गुरुवारच्या दिवशी तरी ही पूजा चुकवू नका, कारण तुमच्या घरात जर महाराजांची मूर्ती किंवा फोटो असेल तर अवश्य अशी पूजा, अवश्य असा अभिषेक आठवड्यातून एकदा तरी महाराजांच्या मूर्तीवरती झालाच पाहिजे. बघा, तुम्ही रोज बिना आंघोळीचं राहता का? नाही. तुम्ही रोज नीटनेटकं टापटीप स्वच्छ राहता, तसं आपल्या महाराजांनासुद्धा व्यवस्थित राहणं आवडतं. बघा, महाराज हे मर्जीचे मालक होते. अक्कलकोटमध्ये ते असे वागायचे की म्हणजे एक एक दिवस इतक्या वेळेस आंघोळ करायचे आणि एक एक दिवस महिना महिनाभर आंघोळ करायचे असे होते आपले महाराज, निराळे होते. पण असं आपण आपल्याला असं करता येणार नाही. महाराजांना व्यवस्थित म्हणजे रोज त्यांची पूजा आपल्या घरात आपल्या घरातमध्ये अधिष्ठान आहे म्हटल्यावर त्यांची पूजा घरात आपली झाली पाहिजे, अभिषेक झाला पाहिजे आणि मूर्ती असेल तर अभिषेक हा झालाच पाहिजे, लक्षात घ्या. फोटो असेल तर काय करायचं? फोटो असेल तर अशीच पूजा करायची, फक्त अभिषेक करायचा नाही, कारण फोटोवरती आपण अभिषेक करत नाही. फक्त स्वच्छ फोटो पुसून घ्यायचा आणि त्याच्या पुढची अशी व्यवस्थित पूजा करून घ्यायची. ठीक आहे. फोटोला देखील तुम्ही हिना अत्तर लावलं तरी चालेल. आता मी मगाशी म्हटलं की ही पंचोपचार पद्धतीने पूजा झाली. आता अभिषेकाच्या आधी ज्यावेळी आपण प्लेटमध्ये मूर्ती घेतो ना, त्यावेळी तुमच्याकडे जर चंदन असेल तर चंदनाने तुम्ही मूर्तीसुद्धा महाराजांना चंदन लावून मूर्तीसुद्धा तुम्ही स्वच्छ करू शकता. रोज नाही जमलं तर आठवड्यातून एकदा मी तरी करतेच. तर रोज चंदन लावायचं किंवा उटणं असतं ना, उटणं किंवा चंदन जे काही आहे ते तुमच्याकडे ते लावायचं. महाराजांची मूर्ती स्वच्छ करायची. शक्यतो उटणं लावायचं, चंदन आणि उटणं असं मिक्स, किंवा केशरगंधयुक्त चंदन पण उटणं पण मिळतं, ते तुम्ही लावलं तरी आपल्या केंद्रात सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. हिना अत्तरसुद्धा अवेलेबल आहे. तर ते आधी लावायचं, त्याच्यानंतर मग अभिषेकाला सुरुवात करायची आणि त्याने पहिला स्वच्छ मूर्ती करून कोरडी करून आणि मग परत अभिषेक करायचा. ठीक आहे. असं केलं तरी चालेल आठवड्यातून एकदा. आणि ही पंचोपचार पद्धतीने पूजा आहे आणि ही सकाळच्या वेळेतच करायची. रोज नाही जमली तरी तुम्हाला आठवड्यातून एकदा तरी ही पूजा केलीच पाहिजे आणि करावीच, कराच कराच. जर तुमच्या घरामध्ये महाराजांचं अस्तित्व कायम टिकून राहावं, महाराजांनी माझ्यावर कृपा करावी किंवा जी काही मी सेवा करते महाराजांच्यापर्यंत पोहोचावी, महाराजांचं अधिष्ठान घरात राहावं असं वाटत असेल आणि ह्या सगळ्यांच्यापेक्षा पण महाराजांची मूर्ती तुमच्या घरात असेल तर अशी पूजा रोज नाही जमली तरी ॲटलिस्ट आठवड्यातून एकदा, म्हणजे गुरुवारी, कितीही वेळ झाला, कितीही घाई गडबड असली तरी पूजा ही अशी झालीच पाहिजे, केलीच पाहिजे आणि कराच. ठीक आहे. तर चला, अशा प्रकारे ही असते पंचोपचार पद्धतीने पूजा. रोज नैवेद्य दाखवायचा आहे. रोज सकाळ संध्याकाळ नाही जमला तरी ज्यावेळी जमेल, सकाळी जमला तर सकाळी दाखवा, संध्याकाळी जमला तर संध्याकाळी दाखवा. नैवेद्य दाखवायचा म्हणजे स्पेशल काही करायचंच नाही. जे तुमच्या घरात बनले भाजी, पोळी, आमटी, भात, सात्विक अन्न, ते महाराजांना दाखवायचं. 10 मिनटं तिथेच ताट ठेवायचं आणि ते ताट सगळ्यांनी मिळून वाटून खायचं, अजिबात वाया घालवायचं नाही. पण दिवसातून एकदा तरी महाराजांना नैवेद्य हा दाखवायचाच. ठीक आहे. चला, आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.